नमस्कार, your recipe book मी स्मिता तुम्हा सर्वांचे मनापासून खूप स्वागत करते. आजच्या भागामध्ये आज आपण तिळाचा आणखीन एक रुचकर असा पदार्थ बनवतोय. पदार्थ नेहमीप्रमाणेच पारंपरिक आहे, माझ्या आजीची रेसिपी आहे. पटकन सुरुवात करूया. तर आजच्या भागात आज आपण बनवतोय तिलोरी. यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. एक कप गव्हाचे पीठ लागेल, यासोबत अर्धी वाटी तांदळाचे पीठ. आपण इथं गूळ घेतलेला आहे अर्धी वाटी. तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त केलं तरी चालेल, पण हे जे आपण प्रमाण घेतलंय त्यासाठी हे गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तिलोऱ्या खूप गोड किंवा सपक होत नाहीत. तिलोरी बनवतोय तर त्यासाठी आपल्याला लागेल पाव कप तीळ. तर इथं मी पांढरे तीळ घेतलेत, पण गावरान वापरलेत, हे थोडेसे असे काळपट असतात. हे जर तीळ तुम्हाला नाही मिळाले तर तुम्ही मसाल्यासाठी वापरतो ते पांढरे तीळ वापरले तरी चालतील, पण गावरान तीळ मिळाले तर नक्की तेच वापरा, कारण याने चव खूप छान येते. अगदी चिमूटभर आपल्याला मीठ लागेल. गोडाचा पदार्थ आहे तरी मीठ वापरायचं, म्हणजे त्या पदार्थाचा गोडवा अजून वाढतो. एक चमचा सुंठ पावडर आणि एक मोठा चमचा आपल्याला लागेल साजूक तूप. पीठ मळण्यासाठी लागेल पाणी. साहित्य काय काय घेतलं ते पाहिलेलं आहे. आता आपल्याला गुळाचं पाणी आधी करून घ्यायचंय. तर घेतलेला संपूर्ण गूळ एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. गूळ घेतला ना की थोडंसं चिरून घ्यायचा, म्हणजे तो पाण्यामध्ये पटकन विरघळतो. आता ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला त्याच वाटीने पाव वाटी पाणी घ्यायचंय आणि हा गूळ या पाण्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. गॅसवर ठेवून हे पाणी गरम वगैरे करायची गरज नाही, हातानेच असं मिसळून घ्या, म्हणजे गूळ पटकन विरघळतो. म्हणूनच गूळ वापरत असताना शक्यतो बारीक चिरून वापरायचा, म्हणजे लवकर विरघळतो. गूळ बघा पूर्णपणे विरघळलाय, गुळाचं पाणी आपलं छान तयार झालंय. गूळ आता पाण्यामध्ये छान विरघळलेला आहे. आता आपल्याला दुसरी स्टेप करायची ती म्हणजे तीळ भाजून घ्यायचे. तर घेतलेले संपूर्ण तीळ कढईमध्ये चांगले खमंग असे भाजून घेऊ. पाव वाटी तीळ आहेत त्यामुळे तीळ भाजायला फारसा वेळ लागत नाही. एक दोन मिनिटांमध्येच ना तीळ चांगले चटचटायला सुरुवात होतात. लगेच तीळ आपले खमंग भाजून तयार होतील. फक्त तीळ सतत हलवत राहायचे म्हणजे करपणार नाही. तीळ आपले भाजून झाले, खमंग वास येतोय, म्हणजे गॅस बंद करूयात. आता हे भाजून झालेले तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे तीळ एकसारखे पसरून घेऊ आणि पूर्णपणे गार करून घ्यायचे. तीळ बघा पूर्णपणे गार झालेत आपले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. आता हे तीळ आपल्याला मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवरती जाडसर असे वाटून घ्यायचे. जाडसर वाटून घेतलेलं तिळाचं कूट एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचंय. हे पहा इतकं जाडसर मी वाटून घेतलंय. यामध्ये काही तीळ तसेच आहेत, खूप अगदी बारीक पण नाही करायचं. यामध्येच घालूयात गव्हाचं पीठ, सोबतच घालायचंय तांदळाचं पीठ, सुंठ पावडर आणि दोन चिमूट मीठ.
आता हे कोरडे साहित्य पहिल्यांदा एकजीव करून घेऊयात आणि एक चमचा साजूक तूप यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तूप गरम केलेलं नाही, साधं रूम टेम्परेचरचंच आहे. आता हे तूप या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. इथं तूप मी पिठाला चोळून घेतलेलं आहे. याची छान अशी मूठ वळली जाते हे पहा, आणि लगेच फुटतीये, म्हणजे तूप आपलं अगदी व्यवस्थित आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गुळाचं पाणी. तर गूळ कितीही म्हटलं ना तर यामध्ये थोडा कचरा असतोच, त्यामुळे काय करायचंय त्याला आपल्याला गाळून घालायचं आहे. तर एवढं संपूर्ण गुळाचं पाणी आपल्याला लागणार आहे, तर सगळं एकदम नाही घालायचं, अगदी थोडं थोडं घालायचंय. आणि हे पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचंय. हे पहा, थोडाफार कचरा तरी गुळामध्ये असतो, तो सगळा निघून जातो. संपूर्ण गुळाचं पाणी यामध्ये मी घालून घेतलं. आता हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय. पीठ मळत असताना खूप घट्टसर किंवा खूप सैलसर मळायचं नाही. आपण पुरीसाठी पीठ मळतो की नाही, अगदी त्या पद्धतीनं हे आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. पीठ आपलं मळून तयार झाले, खूप घट्ट नाही, खूप सैलसर नाही असं पीठ मळलेलं आहे. तर पीठ मळत असताना खूप सैलसर वाटलंच तर थोडंसं गव्हाचं पीठ तुम्ही ॲड केलं ना तरी चालेल. आता हे पीठ असं घट्टसर मळून झालेलं आहे. यावरती प्लेट झाकूयात आणि याला एक दहा ते पंधरा मिनिटं चांगलं भिजू देऊ. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत, अर्धा तास भिजत ठेवलं ना तरी चालेल. आता प्लेट काढून चेक करूयात. तर हे पहा, पीठ आपलं छान भिजलेलं आहे. आता याचे आपल्याला छोटेसे गोळे करून घ्यायचे. आता या गोळ्याला अगदी थोडंसं तेल आपल्याला लावायचं आहे, कोरडं पीठ नाही लावायचं, तेल लावायचं आणि याला लाटून घ्यायचं. खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, असं याला लाटून घेऊ. पोळी इथे मी लाटून घेतली, हे पहा एवढ्या जाडीची लाटली, खूप जाड पण नाही आणि अतिशय पातळ सुद्धा नाही. एक छोटीशी वाटी किंवा ग्लास किंवा तुम्हाला जर वाटलं तर डब्याचं छोटं झाकण घेतलं तरी चालेल. आणि आता याच्या आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घ्यायच्यात. आता याचं कडेचं पीठ काढून घ्यायचंय.
आपलं आधीचं जे पीठ शिल्लक आहे यामध्येच याला घालूयात आणि आपले हे तिलोरे तयार झाले याला तळून घेऊ. इकडे मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं मध्यम गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक एक तिलोरी सोडू आणि तळून घेऊ. कढईमध्ये जितक्या एका वेळेला बसतील तितक्या तिलोरी सोडल्या तरी चालतील. तीन तिलोरी सोडले, यावरती हळूहळू तेल सोडत याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. तिलोरी थोडीशी सेट झाली की याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि पुन्हा वरून तेल सोडत सोडत याला तळून घेऊ. दोन्ही बाजूला हलक्या सोनेरी रंगावरती मी तिलोरी तळून घेतली. हे पहा, आता याला कढईतून काढून घेऊ. याच पद्धतीने बाकीच्या तिलोरी सुद्धा तळून घ्यायचे. इथे मी संपूर्ण तिलोरी तळून घेतल्या. तिलोरी तुम्ही बघू शकता टम्म अशी फुगलेली आहे. एकूण एक प्रत्येक तिलोरी छान टम्म अशी फुगते. यातली एक तिलोरी मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. हे पहा, वरून छान खुसखुशीत आतून टम्म फुगलेली, खायला ही तिलोरी अप्रतिम अशी लागते.
तर इथं सगळ्या तिलोरी करून घेतलेल्या आहेत, टम्म अशा फुगलेल्या आहेत, खायला खमंग खुसखुशीत अशा लागतात. माझ्या आजीची ही रेसिपी घरी तुम्ही ट्राय करून नक्की बघा. कशी वाटली रेसिपी, घरातल्यांना आवडली का, मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.